मनसेची साथ सोडा, मुंबईत आमच्यासोबत या, काँग्रेसची उद्धव ठाकरेंना ऑफर. उद्धव ठाकरेंनी मनसेची साथ सोडावी आणि आमच्यासोबत यावं अशी ऑफर काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांनी दिल्याची माहिती आहे. महाविकास आघाडीत असताना उद्धव ठाकरेंनी काँग्रेसला विश्वासात न घेता मनसेसोबत वेगळी चूल मांडल्यानंतर काँग्रेसमध्ये काहीशी नाराजी दिसते आणि यामुळेच काँग्रेसने एकला चलोरेचा नारा दिलेला होता. त्यामुळे एकीकडे मनसेसोबत युतीची चर्चा करत असलेली उद्धव ठाकरेंची शिवसेना यावर काय प्रतिक्रिया देते यावर सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. काँग्रेसने याआधी स्वतंत्र लढण्याची घोषणा केली, मात्र मनसेची साथ सोडून जर उद्धव ठाकरे सोबत आले तर काँग्रेस स्वबळाचा पुनर्विचार करेल, मात्र त्यासाठी काही अटी आणि शर्ती लागू असतील अशी सूत्रांची माहिती आहे. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीआधी काँग्रेस उद्धव ठाकरेंशी चर्चा करणार आहे, मात्र मनसेच्या समावेशावरून माघार न घेण्यावर काँग्रेस ठाम असल्याची माहिती आहे. तर मनसे हा स्वतंत्र पक्ष आहे, त्यामुळे इतर लोक काय म्हणतात याच्याशी आमचं देणं घेणं नाही, आमचे निर्णय rajthackeray घेतील असं मनसेचे नेते संदीप देशपांडे यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.